आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पोलीस ठाण्यात तक्रार दिल्याच्या रागातून चार जणांच्या टोळक्याने एका तरुणाला लाथा बुक्क्यांनी मारहाण करून डोक्यात तलवारीने वार करून जखमी केल्याची घटना घडली आहे. ही घटना गुरुवार दिनांक 27 जून रोजी मध्यरात्री 1च्या सुमारास बिबवेवाडी येथील गंगाधाम रोडवर घडली. या प्रकरणी चार जणांवर गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली आहे. रोहित उर्फ बाळ्या सुनील थोरात, वयवर्ष 19, राहणार लोहिया नगर, CP Ganjpeth, Pune यांनी बिबवेवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून आफ्रिदी हुसेन शेख, राहणार काकडे वस्ती कोंढवा, एजाज शेख, राहणार लोहिया नगर पुणे यांना अटक केली आहे. तर सादिक शेख, राहणार लोहिया नगर पुणे, उमेश भंडारी, राहणार काकडे वस्ती कोंढवा यांच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम 307, 341, 504, 506, 34 महाराष्ट्र पोलीस कायदा, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा अंतर्गत ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केला आहे. आरोपी आफ्रिदी शेख हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर खडक पोलीस ठाण्यात 3 गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली होती, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादीचा भाऊ आणि आरोपी यांच्यात पूर्वी वाद झाले होते. त्यामुळे जखमी रोहितच्या भावाने आरोपींविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. याचा राग आरोपींच्या मनात होता. गुरुवारी मध्यरात्री 1च्या सुमारास रोहित त्याच्या दुचाकी गाडीवरून गंगाधाम रोडवरून मार्केट यार्डकडे जात होता. यावेळी आरोपींनी त्याची दुचाकी अडवली. तुझ्या नावाने माझ्या विरोधात पोलिसात तक्रार का दिली, असं म्हणून आरोपीने धारदार तलवारीने रोहितच्या डोक्यात वार केला. तसेच इतर आरोपींना दगड बाटलीने डोक्यात मारून रोहित याला गंभीर जखमी केले. रोहित याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ करून आरोपी म्हणून तिथून पसार झाले. रोहित याने दिलेल्या तक्रारीवरून बिबवेवाडी पोलिसांनी 4 जणांवर गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे करत आहेत.